बालेकिल्ला हा कोणाचा राहिलेला नाही. बालेकिल्ला हा केडगावची जनता जी राहती, केडगावच्या घराघरातील जी जनता आहे त्यांचा हा बालेकिल्ला आहे. काही लोकांमुळे भकासपणा आलेला आहे. केडगाव कधीही भकास झालेला नाही. त्यावेळेस दरवाजे उघडन त्यावेळेस एखादा गुंड किंवा दहशतखोर माझ्या घराच्या सेवेसाठी येण्यापेक्षा कुठंतरी एखादा शिकलेला व्यक्ती माझ्या दारासमोर उभा राहील सेवक म्हणून, अशी सगळ्यांची इच्छा आहे. दुहेरी हत्याकांड असेल केडगावचं, राहुरीमधील एका शासकीय अधिकाऱ्यावर गोळीबार केलेला आहे, अशी केस असन किंवा पालिकेचा पत्रिका घोटाळा असन किंवा बायोडिझेल सारखे प्रकरण गाजलेलं आहे, अशा केसेसमध्ये सगळे मुख्य आरोपी वकीलपत्र माझ्याकडे.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत Digital Ahilyanagar आणि आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 16 मध्ये आणि माझ्याबरोबर आहेत काँग्रेसचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट विशाल पठारे. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार मॅडम.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये एकमेव असे आपण काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहात. नेमकं काय सांगाल, आता हा केडगाव हा बालेकिल्ला अनेकांचा आहे असं म्हटलं जातं, मग आता ह्या बालेकिल्ल्यामध्ये आपला निभाव लागेल असं आपल्याला वाटतंय का?
नमस्कार मॅडम. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 यामध्ये आपण जे मला आता विचारलं की एकच तुम्ही उमेदवार आहे का, तर माझं सांगणं असं आहे की प्रभाग क्रमांक 16 क मध्ये मी आहे आणि प्रभाग क्रमांक 16 ड मध्ये आमचे चालू पक्षाचे एक उमेदवार आहेत. असे दोन उमेदवार आम्ही यावेळेस रिंगणात उतरलेले आहे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर. सर्वात महत्त्वाचं जर आपण पाहिलं असेल तर मॅडमनी जे विचारलं त्या अनुषंगाने सांगतो की केडगाव हा काही वर्षापूर्वी लोकांचं असं म्हणणं आहे की बालेकिल्ला राहिलेला आहे काँग्रेस पक्षाचा किंवा बालेकिल्ला राहिलेला आहे शिवसेना पक्षाचा किंवा इतरही पक्षांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. परंतु माझं वैयक्तिक असं मत आहे आणि माझ्या सहकाऱ्यांचं किंवा आम्ही जे सर्वे केला आहे त्यानुसार बालेकिल्ला हा कोणाचा राहिलेला नाही. बालेकिल्ला हा केडगावची जनता जी राहती, केडगावच्या घराघरातील जी जनता आहे त्यांचा हा बालेकिल्ला आहे.
बरं, आता आपण केडगावकरांसमोर कोणतं व्हिजन घेऊन जाणार आहात?
आता पाहिलं तर मी स्वतः व्यवसायाने ॲडव्होकेट आहे आणि नगर शहरामध्ये वकिली व्यवसाय करीत आहे. माझा हा क्षेत्र नाही किंवा माझा हा व्यवसाय नाही, पण काही आमच्या कॉलनीतले वयस्कर लोक आहे, वयोवृद्ध आहेत, काही रिटायरमेंटचे लोक आहेत, तर आम्ही सकाळी जॉगिंगला जात असताना आमचा असा विषय निघाला की कुणीतरी शिकलेला किंवा आपल्यातला चांगला व्यक्ती राजकारणात आला पाहिजे. राजकारणाचं झालेलं आहे चिखल, पहिल्यासारखं राजकारण राहिलेलं नाही आणि जे जे येतं आहे स्वतःचा विकास करते, प्रभागाचा विकास नाही, समाजाचा विकास नाही, ज्या गरजवंत लोक आहेत त्यांचाही विकास कुठं होत नाही. यांचेच व्यवसाय, यांचे धंदे, यांची फक्त प्रशासनावर कुठेतरी वचक राहावी म्हणून सत्तेसाठी चाललेला हा खेळ आहे.
तुम्हाला काय वाटतं, केडगाव भकास झालाय?
नाही, Kedgaon भकास झाला म्हणण्यापेक्षा केडगावला आपण म्हणू काही लोकांमुळे भकासपणा आलेला आहे. Kedgaon कधीही भकास झालेला नाही. आपण जर पाहिलं तर काही काळापूर्वी काँग्रेसची सत्ता असताना सगळे कामं विकासाचे काँग्रेसच्या काळातच झालेले आहेत आणि आजही काँग्रेसला मानणारा, पक्षाला मानणारा बहुतांशी वर्ग आहे. आणि आता सोशल मीडियामुळे लोक बदललेत, मोबाईलचा जमाना आला आहे. लोकांचं असं मत आहे की जो कोणी उमेदवार आमच्या कामाकरून अडीअडचणीला उभा राहील किंवा मी ज्यावेळेस दरवाजे उघडन त्यावेळेस एखादा गुंड किंवा दहशतखोर माझ्या घराच्या सेवेसाठी येण्यापेक्षा कुठंतरी एखादा शिकलेला व्यक्ती माझ्या दारासमोर उभा राहील सेवक म्हणून, अशी सगळ्यांची इच्छा आहे.
बरं, आताच आपण सांगितलं की आपण व्यवसायाने वकील आहात. नेमकं आता आपली वकिली चालत नाही म्हणून राजकारणात येण्याचा मार्ग आपण अवलंबवलाय का?
नाही नाही, आता हे तुम्ही विचारण्यापूर्वी मला बऱ्याच लोकांनी असं विचारलं की वकिली चालत नाही म्हणून तर राजकारणात आला नाही ना. तसं काही नाही मॅडम. जर आपण पाहिलं तर माहिती असेल आपल्याला किंवा माहीत नसेल तर आपण चर्चा केली तर आपल्याला कळेल देखील. नगर शहरामध्ये जे 4-5 मोठे मॅटर झालेले, घटना घडलेल्या आहेत, ज्याचा पडसाद मंत्रालयापर्यंत गेलेले आहेत, असे दुहेरी हत्याकांड असेल केडगावचं, राहुरीमधील एका शासकीय अधिकाऱ्यावर गोळीबार केलेला आहे, अशी केस असेल किंवा पालिकेचा पतलीवर घोटाळा असेल किंवा बायोडिझेलसारखे प्रकरण गाजलेलं आहे, अशा केसेसमध्ये सगळे मुख्य आरोपींचं वकीलपत्र माझ्याकडे आहे. असं असतानाही मी आलेलो आहे. असं नाही की माझी वकिली चालत नाही, माझी वकिली अतिशय योग्य प्रमाणे चालत आहे. मीही वकील आहे, माझी पत्नी देखील वकील आहे. म्हणजे वकिली चालत नाही असं आहे हा लोकांचं म्हणणं, असं काही नाही, माझी वकिली व्यवस्थित चालू आहे.
बरं, मग आता राजकारणात येण्यामागचा उद्देश काय? समाजसेवा का मग स्वतःचा विकास?
सर्वात महत्त्वाचं, आम्ही अतिशय सर्वसामान्य आणि गरीब कुटुंबातून आलेले व्यक्ती. आजही माझे वडील एका कंपनी, छोट्याशा कंपनीत काम करतात. माझ्या वडिलांनी शिकून माझ्या दोन्ही बहिणींना शिक्षित केले, त्यांचे लग्न केले, मला शिक्षित केले, माझं लग्न केले आणि मला एवढं उभा केलं की मी माझ्या पत्नीला शिक्षण करून तिला वकील केले. आणि आमची परिस्थिती सोयानसो आहे, पण आम्हाला काही अपेक्षा नाही कोणाची, आम्ही सुखी आहे त्यामध्ये. परंतु हे पाहत असताना कुठंतरी समाजाचं मी देणं लागतो. वकिली हा सेवा व्यवसाय, तर मी सेवा तिकडं पण देतोय, पण गरज इथं पण आहे. काही ठिकाणी आपण म्हणतो विकास झाला, विकास झाला, पण विकास कसा झाला तर आपण जर पाहिलं तर चुकीच्या ठिकाणी चुकीच्या लोकांच्या दारासमोर ड्रेनेज लाईन खोललेल्या आहेत, उघड्या ठेवलेल्या आहेत, त्यांना त्याचा त्रास होतोय. काही आता पाहिलं आपण तर लाईटचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे. 8-8 दिवस कचऱ्याच्या गाड्या येत नाही आणि लोक काय करतात, त्या कचऱ्याचे प्लॅस्टिक पिशवी गोळा करतात आणि कचऱ्यात कुठं टाकतात. लहान मुलं खेळते, जनावर त्याचा पांगून टाकते, त्यांनी रोगराई आजारपणा वाढू राहिला. असे लोक त्यावेळेस जे आलेले आहेत तिथून मागचे उमेदवार किंवा जे निवडून आलेले आहेत, ज्यांना अपेक्षेने दिलं होतं, त्यांच्या दारातून यांना निराशाच मिळाली आणि ते लोक मला अप्रोच झाले. त्यांच्या सगळ्यांचे कंडिशन पाहता आणि वैयक्तिक मलाही 2-3 अशी अपेक्षा आणि असे अनुभव आले की तिथं माझा पण निभाव लागला नाही, म्हणून ह्या महानगरपालिकाच्या रिंगणामध्ये मी स्वतः उतरलेलो आहे.
बरं, आता तुम्ही प्रचारादरम्यान नागरिकांच्या गाठीभेटी घेता, तर नागरिकांचा कौल काय आहे?
नागरिकांचा कौल असा आहे की ते म्हणजे यावेळेस पक्ष नको, की जे मागं 4-8 दिवसापूर्वी किंवा 2 महिन्यापासून जे पाहतायत या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, फक्त स्वतःला AB form मिळण्यासाठी जी काय धडपड आहे, त्यांना पक्ष नाही, धर्म नाही, जाती नाही, समाजासाठी विचाराची कुठे संकल्पना नाही. तर मी ती संकल्पना घेऊन या 2025च्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या तिकीटावर उमेदवार करत आहे.
बरं, आता डिजिटल अहिल्यानगरच्या माध्यमातून आपण केडगावकरांना काय आवाहन कराल?
केडगावकरांना आव्हान करतो की तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे, तुमच्या ज्या गरजा आहेत, ज्या अडीअडचणी आहेत, आणि ज्यावेळेस तुम्ही सकाळी चालू झाल्यापासून सर्वसामान्य सगळ्यांना अडीअडचणी चालू होत्या ते रात्री झोपेपर्यंत, गुड मॉर्निंग ते गुड नाईटपर्यंत, तर त्यावेळेस तुम्ही दरवाजे उघडला, तुम्हाला माझ्यासारखा माणूस सेवक म्हणून हवा की शहरामध्ये दंड थोपटणारा, दहशत करणारा, गुंड प्रवृत्तीचा, गुन्हेगारी प्रवृत्तीचा आरोपी असणारा व्यक्ती तुमच्या सेवक म्हणून हवा, हा केडगावकरांनी विचार करावा आणि त्यांचं बहुमूल्य मत मला देऊन त्यांची सेवा करायची संधी मिळावी.
नक्कीच सर, धन्यवाद डिजिटल अहिल्यानगरशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद मॅडम, आपण दिल्याबद्दल वेळ.